काल मी स्पष्ट शब्दामध्ये बोललो, आताही बोलू लागलो. मी काल दोन दिवस अगोदर पंढरपूरला गेलो, तिथेही हेच बोललो का मी एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे. एकनाथ शिंदे साहेबांचा माझ्यावर जोपर्यंत विश्वास आहे तोपर्यंत मी कोणत्याही पक्षाचा विचार करणार नाही.
कधीपर्यंत राहील तो विश्वास?
तुम्हाला असं वाटतंय का त्यांचा विश्वास ढासळतोय?
पालकमंत्री पद जे आहे पेंडिंग आहे
नाही नाही
काय काय
पालकमंत्री पद.
तो विश्वास कधीपर्यंत राहील त्यांचा?
त्यांनी सांगितल्यापर्यंत, आता मी त्यांच्या नावाने सांगितलं, तुम्ही त्यांना विचारून घ्या.
या या निवडणुकीपर्यंत.
तुम्हाला वाटतंय का पण तसं की त्यांचा विश्वास ढासळतोय म्हणून?
हे पहा, ढासळलं असतं तर मी आतापर्यंत तुम्हाला ती ब्रेकिंग न्यूज दिली असती. <laughs> तुम्हाला माहिती, त्यांचा विश्वास पूर्ण आहे, ते माझे नेते
बरं सत्तार साहेब.
मग हा विषय वारंवार का येतोय की बाबा ते यांचा विश्वास राहील तोपर्यंत मी राहील?
आहे. तर तुम्ही तुम्ही वारंवार तुम्ही वारंवार ज्या ज्या वेळेस विचाराल त्या त्या वेळेस मला हेच बोलावं लागेल. मी काही जुना शिवसैनिक नाहीये, मी तुम्हाला बोललो. मी काही मुळा शिवसेना पक्षाचा संस्थापक पासून नाहीये. मी प्रसंगिक कराराने आलेलो शिवसेनामधला एक कार्यकर्ता आहे आणि त्याचे खरे जे काही विश्वासू असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब आहे.
काँग्रेस मुळात काँग्रेसचे.
त्यांच्यामुळं मी शिवसेना जॉईन केली. आणि मला काही लोक बोलतात का तुमच्या असं तुमचं तुम्हाला तुम्ही मला काही शिकू नका, आहे आमचे काही हितचिंतक, त्याचं नाव नाही घेणार मी, <laughs> परंतु परंतु मी त्यांना हेच सांगितलं का माझा विश्वासू नेता वरती आहे, त्या नेत्याला सिलोट करूनच ज्या वेळेस जाईल तर त्यांना सिलोट करून जाईल.
बरं, अशी काही माहिती समोर येते की तुम्ही काही काँग्रेसमधल्या बड्या नेत्यांशी.